पिताश्री, साष्टांग प्रणिपात.
सदैव कल्याण होईल, मंगलमय आशीर्वाद. आश्चर्य वाटलं एकाच गोष्टीचं, कारण या शांती ब्रह्मांडात मी विराजमान झालो.
कशाबद्दल?
साऱ्या भक्तांचं प्रतिपालन करण्याची थोर जबाबदारी आमच्या माती, आणि असं असताना अनाहूतपणे आपलं आगमन झालं आणि सहजासहजी शब्द बाहेर पडले. पिताश्री, या शब्दात किती माधुर्य आहे आणि या माधुर्यामुळं आमच्या मनात संशय निर्माण झाला. जीवनात तुम्हाला मी केव्हा पाहिलं नाही, मनात आणखी संभ्रम निर्माण झाल्या कारणानं आपला परिचय मिळेल का?
नाव मोठ्याचं सांगून खोटं पचविणारा मी नव्हे.
हो,
तेव्हा मी तुम्हाला म्हटलं,
काय म्हणताय? याचा विचार आपण नंतर करूया. मी तुम्हाला जे काय विचारलंय तेवढंच सांगा.
याचंच उत्तर देतोय, कारण
मी खोट्याचं किंवा खऱ्याचं तुम्हाला विचारलेलंच नाही.
तुम्ही मला ओळखलं नाही.
संशय, फक्त माझा संशय दूर करण्यासाठी आपला परिचय विचारलाय. पाहुणा द्वारे आल्यानंतर, अपरिचित असल्यानंतर त्याला विचारणं हा घरच्या व्यक्तीचा धर्म नव्हे.
पण वास्तविक पाहुण्याची ओळखी पाहुण्याला असावी लागते.
हा
मी आपल्याला पिताश्री म्हटलं याला कारण मी आपलाच आहे.
हो,
वास्तविक तुम्हाला कळायला पाहिजे होते, देव तुम्ही निष्कळगी कसे जातात याचंच भान मला.
वास्तविक हा वास्तविक हे शब्द तुम्ही प्रथमतःच बाहेर काढायला होते, कारण तुम्ही सहज म्हणाला मोठ्याचं नाव सांगून खोटं करणं हे माझ्या रक्तात नाही. पण याच्यापूर्वी जर मला सांगितलं असता, आपला परिचय दिला असता, तर हे शब्द आमच्या मुखाने केव्हाच बाहेर पडले.
हे देवा, परिचय मी पुत्र म्हणून तुम्हाला दिला, पिता म्हणून नमस्कार केल्याच्या नंतर वास्तविक परिचय मागण्याची गरज नव्हती, कारण मी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला नमस्कार केला.
हा, एक लक्षात ठेवा.
तुम्ही विचारायला हवं होतं मला, माझा मुलगा कसा.
काय, एक लक्षात ठेवा, परिचय विचारणं म्हणजे माझा मुलगा कसा या दुहेरी संबंध नाहीच, कारण परिचयातच ते सामावलेलं आहे. वास्तविक हे तुम्हाला कळायला हवं होतं.
मला कळलं ना, मी आसुरी शक्तीचा असून सुद्धा मी कुणाचा कोण, मी कुणाजवळ जातोय, कुणाला नमस्कार करतोय याचं भान मला आहे आणि ते तुम्हाला नसावं, कारण तुम्ही सर्व जाण, सर्व शक्तिमान, जगाचं दैवत तुम्ही, किडी मुंग्याचं मनोगत जाणणारे तुम्ही.
हो हा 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 बरोबर.
वास्तविक माझं मनोगत तुम्हाला कळायला पाहिजे होतं.
एक लक्षात ठेवा, देवदेवतांना सर्व ज्ञान आहे, भूत भविष्य वर्तमान करण्याची जाण शक्ती देवतांच्या अंगी वास्तव्य करतोय. पण साऱ्याच गोष्टी देवतांनी केव्हा बोलून दाखवायच्या नसतात. समोर असणारी व्यक्ती कोण आहे याचा परिचय विचारतात.
हो,
फक्त प्रश्नाचं उत्तर, तुम्ही माझे मुलगे, ते कसे का?
हा असा प्रश्न केला असता तर मी आपल्याला सहज समजणार, कारण परिचय सांगण्याची गरजच नव्हती.
परिचय विचारता असा प्रश्न करण्याची गरजच भासत नाही. हा.
मी नातं जोडल्याच्या नंतर आपल्याला समजलं पाहिजे होते, कारण तुम्ही तुमच्या गतजीवनाकडे पाहायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म.
माझा मुलगा म्हणतो तो झाला कसा, केव्हा झाला, कुठे वाढला, वास्तविक तुम्हाला कळायलं.
बरोबर. हम्म. एक लक्षात ठेवा.
पण तुम्हा देवतांना सवयीच आहे, आधी रात्र निर्माण करावी आणि नंतर सूर्यप्रकाश पाडावा.
काय? हम्म.
ही पद्धतच खूप तुमची आहे.
दिवस आणि रात्र जर नसेल तर हे विश्वच चालणार नाही. कारण हा जगाचा रीतिरिवाज आहे, निसर्गाचा नियम आहे आणि निसर्गाचा नियम कोणी बदलू शकणार नाही.
आणि त्याच नियमानुसार मी आलोय.
हम्म.
तुम्ही जगाचे न्याय करणारी न्याय देवता, जग तुम्हाला परमेश्वर मानतंय, पण तुम्ही तुमच्या दृष्टीनं मला अंधकार समजता आहात, म्हणून परिचय एवढा द्यावा लागला.
बरोबर. हम्म. का?
पण देवा, मी आपला मुलगा आहे, आपल्याला ज्ञात नाही.
वाईट वाटून घेऊ नका. आणि विश्वाचा पालक मी आहे. या विश्वाचं प्रतिपालन करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. या जीवाचं प्राणी मात्र याचं पालन केल्या कारणानं पालक बाप म्हणून हा सारा विश्व माझ्याकडे पाहतोय. त्यातील तुम्ही असाल नसाल हा संशय मनात निर्माण झाल्या कारणानं मी तुम्हाला परिचय विचारला.
हे देवा, माझ्या पूर्वी ज्या मधुकैटभांना जन्म दिला त्यांना तुम्ही परिचित होता, आणि मला जन्म दिला तो तुम्ही मला ओळखत नाही.
हा? हम्म. याला कारण हम्म.
म्हणजे हे जगाचं दुसरं आश्चर्य आहे तुमच्याकडं.
त्यांना सुद्धा परिचय करून द्यावा लागला. मधु आणि कैटभ हे आमचेच मुलगे. क्षीरसागरी विराजमान झाला असताना आमच्या कानातून मळापासून ज्यांचा जन्म झाला तो मधु आणि कैटभ. पण अखेर का असेना त्यांचा परिचय करून घेतल्यानंतर, त्यांचे विचार काही जाणून घेतल्यानंतर त्यांचा शेवट या बापालाच करावा लागला. म्हणून तुमच्या बाबतीत तसंही घडू नये.
देवा, वास्तविक ते जर कळत असेल, ते तुम्हाला उपजत असेल, वास्तविक तुम्ही क्षीरसागर म्हणता, हे शांती ब्रह्म असतं.
हा? तर हा? हम्म.
तुम्हाला घाम आलाच कसा?
हा, एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, धर्मबिंदू येणं हा निसर्गाचा नियम आहे, आहे ना?
घाम आलाच कसा?
हा निसर्गाचा नियम आहे. या निसर्गाच्या नियमात थांबा थांबा, मला सांगा, धर्मबिंदू येणं हा निसर्गाचा नियम आहे ना?
अर्थात पण देवा, निसर्गाच्या बाहेर जाता का?
होय ना? मग धर्मबिंदू आला कसा?
निसर्गाचा नियम असला हा सत्वगुणाचा नियम नाही, म्हणून विचारलं.
तुम्ही हा प्रश्न विचार तुम्ही मग
तुम्हाला निसर्गाचा धर्म जर कळतो तर त्या निसर्गाच्या धर्मानुसार आपल्या डाव्या बाजूच्या अंगातून घाम आला हे न कळण्याइतके अप्रबुद्ध आहात तुम्ही.
हा. हम्म. हा. एक लक्षात ठेवा, इथंच तुम्ही संपला.
इथंच संपलं.
कसे का?
दुसऱ्याला परबंधू म्हणून स्वतःला कुणीतरी शहाणा म्हणणं हा जगाचा इतिहास नव्हे. माझ्या जन्मबिंदूपासून आपला जन्म झाला असं तुम्ही म्हणाला, पण मी परिचय का विचारला?
हा,
माझ्यासाठी नव्हे, माझ्या भक्तांना कळायला हवं, जनमानसात कळायला हवं, वैकुंठीच्या नारायणाचा हा मुलगा कसा आहे हे अखिल विश्वाला कळावं म्हणूनच हा प्रश्न आम्ही उपस्थित केला.
तर आणि मी एवढं बोललो याला कारण माझ्या पुढे निर्माण होणाऱ्या भक्तांना मी माझ्या बापाला काय प्रश्न विचारले हे माझ्याही भक्तांना कळलं पाहिजे म्हणून प्रश्न.
मग मला सांगा, तुम्ही जर सहज म्हटलं हा का बापाला प्रश्न विचारणं, पण माझ्या बोलण्याचा अर्थ तुमच्या मथितार्थ ध्यानी आलेला नाही. मी सहज का म्हणालो, तुमचं नाव काय, राहण्याचं वसतिस्थान काय, हे जर कामाला कळलं असतं तर त्या नावानं आम्ही संबोधित असतं, पण ते ज्ञात नसल्या कारणानं आम्ही तुम्हाला अहो म्हणतो. कारण समोर असणारी व्यक्ती कोणी असू द्या, त्याचा सन्मान आम्हाला करतोय आणि मान राखण्यासाठी म्हणून मी तुम्हाला परिचय विचारला.
हे भगवान,
या दोष माझा नव्हे, या दोष तुमच्या दुर्दैवाचा आहे.
हे भगवान, मी पुत्र म्हणून नमस्कार केल्याच्या नंतर वास्तविक तुमचं पूर्व आयुष्य तुम्ही तपासून बघितलं पाहिजे होतं.
हा
माझा परिचय विचारण्यापूर्वी आपल्या गत आयुष्यात काय झालं, गतयुगात काय घडलं याचा विचार करून माझा परिचय विचारायला हवा होता.
हा एक लक्षात ठेवा, माझ्या गतयुगात काय घडलंय असे अनेक पुत्र निर्माण झाले, अनेकांना आसुरी शक्तीनं थैमाने घातलं, पण त्यांचा विनाश या जन्म देणाऱ्या बापानं केलाय. अर्थात मी तुम्हाला परिचय विचारला, याच्या पलीकडे काही विचारलेलं नाही.
आणि त्या परिचयाचं उत्तर मी दिलेलं आहे. तेव्हा मी आपला मुलगा आहे. आता मी जाणता झालोय, करता सवरता झालोय, म्हणून मी आपणाकडे न्याय हक्कानं मागणं मागण्यासाठी आलोय.
बरोबर. जरूर.
कारण ज्या गुरुदेवतेनं मला ज्ञान दिलं, पाताळ भुवनाचा सम्राट बनविला, पण आकांक्षा ही माणसाची, दानवाची आणि देवांची वाढतच असते.
एक लक्षात ठेवा. हा
आणि म्हणून मला त्रैलोक्यावर राज्य करायचंय, म्हणून हे त्रैलोक्याचं राज्य तुम्ही मला दिलं पाहिजे.
हे तुझ्या आता दोष नव्हे. त्रैलोक्याचं साम्राज्य सांभाळण्याच्या महत्वाकांक्षेने प्रवेश केला, त्रैलोक्याचा अधिपती व्हावं या अपेक्षेनं या शांती ब्रह्मापर्यंत आपलं आगमन झालंय.
हा
वाईट नाही, चांगले विचार आहे, हे विचार आम्हालाही मान्य आहे, पण अति सर्वत्र वर्जते. अतिक्रमण करणं म्हणजे आत्मनाश करून घेणं. आणि ज्यानं ज्यानं अतिक्रमण केलं तो विश्व रसातळाला गेला. कारण सागरपुत्र जलधर, आणि तो जलधर याची इच्छा निर्माण झाली म्हणजे त्रैलोक्याचा अधिपती व्हावं या महत्वाकांक्षेनं देवदेवतावर स्वारी केली, पण अखेर देवदेवतानं त्यालाही रसातळाला घालविलं.
देव हो, कलो आणि कपट याचा अनुभव सांप्रतच्या वाटेवर मला येतोय. तुम्ही जलधराचा वृत्तांत मला सांगितला, पण सर्वांना एकाच मापानं मोजू नका.
हा.
माझं गेला तर गेला जाऊ, पण मी मानणारा असा आहे, माझं जीवनातील तत्व आहे, मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे.
हा.
ते कसं घडवावं, कसं रसातळाला न्यावं, कसं वैकुंठी न्यावं हे मी ठरविणार. याला कारण गते स्वप्न कर्तव्यम भविष्यमेव चिंते वर्तमानेन काले बुधो लोके प्रवर्तते, तद्वत माझं वर्तन आहे.
आणि त्याचप्रमाणे वर्तमान काळात जे घडतंय त्याचप्रमाणे आम्ही वागतो. मी भविष्याचा विचार केलेला नाही. आपण सहज म्हणालात त्रैलोक्याचा अधिपती व्हायचंय.
हा.
मग मला सांगा, तुमचे गुरुदेव म्हणजे दैत्यगुरु शुक्राचार्य यानं सारं सर्वस्व ज्ञान तुम्हाला दिलं. एवढंच नव्हे तर पाताळभुवनाच्या ठिकाणी साम्राज्य म्हणून राजकर्ते म्हणून तुम्हाला विराजमान केलं, होय ना? स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे तीन स्थान आहेत. स्वर्गात देवदेवता राहतात, मरतभूमीत मरत मानव आणि पाताळभुवनाच्या ठिकाणी दानवेश्वर. मग स्वतःचं साम्राज्य असताना अतिलोभ काही कामाचा नाही.
हो, अतिलोभ तर तुम्हीच शिकविला आहे, मग तो आम्ही अंगीकृत का करू नये?
हं? का? कसा काय?
याला कारण आहे, मला जी आशा निर्माण झाली ती का झाली सांगेल, पण जगात जसं तुमचं शांतिग्रामात वसतिस्थान आहे तसं माणसाच्या कुठं तुमचं वसतिस्थान आहे?
हं? हा? हं? हृदयाच्या ठिकाणी वास्तव्य करतो.
मग झालं, माझ्या हृदयात तुम्हीच आहात. मला जी वासना, कला वासना निर्माण झाली ती तुमच्यामुळे झाली आहे.
नव्हे, थांब, ऐकून घे. नाही, काय माहितीये, एक लक्षात ठेव, परमेश्वर प्रत्येकाच्या अंतराळी वास्तव्य करतोय, पण साक्षात बुद्धीची देवता म्हणजे सरस्वती देवी जिव्हावरी वास्तव्य करतोय. शब्दाचा उपयोग कसा करावा, बुद्धिमत्तेचा उपयोग कसा करावा, हा त्याच्या कर्मानुसार प्रसंग आहे आणि कर्मानुसार त्यानं बुद्धीचा विचार करायला हवा.
पण देवा, कर्म कर्माला सोडित नाही.
हा?
अर्थात ते माझं कर्म मी जाणतोय, तुमचं कर्म तुम्ही भोगिलंय. ज्या जलधराला तुम्ही मारिलं त्या एका जलधराच्या पत्नीनं तुम्हाला शाप देऊन भ्रष्ट केलंय.
हं? हं?
अर्थात त्यावेळी तिच्या हृदयात तुम्ही नव्हता होता, म्हणूनच तिला ती बुद्धी झाली, म्हणून तिच्या हातून ते कर्तव्य घडलं.
हा?
मग त्रैलोक्याचं साम्राज्य मारणं, बापाच्या मिळकतीवर हक्क सांगणं, चुकलं तर काय चुकलं?
हं? एक लक्षात ठेवा, अधिकार मागण्याच्या महत्वाकांक्षेनं प्रवेश केला. हे वैभव आमचे अधिकाराचे असं आम्ही म्हणू शकणार नाही, कारण सत्यम शिवम सुंदरम ब्रह्मा विष्णू महेश यांचा जन्म महामायेपोटी झाला. अर्थात आमच्याही पेक्षा या विश्वचराचरात कोणीतरी देवता वास्तव्य करते आणि सहजासहजी दुसऱ्याला देणं हे आमच्या न्याय कक्षेत बसत नाही.
म्हणजे तुमची युती होणार नाही.
छे छे छे, मी त्यातला नव्हेच.
म्हणजे त्या शक्तीची आणि तुमची युती होणार नाही.
हा
मग ती युती मला फोडावी लागेल आणि माझ्या सामर्थ्याच्या जोरावर या त्रैलोक्याचं साम्राज्य माझ्या हाती घ्यायचंय.
हा एक लक्षात ठेव, मी अजूनपर्यंत शांत आहे. त्याला कारण का माहित आहे?
का?
तू सहज म्हणाला माझ्या डाव्या बाजूच्या काखेतून धर्मबिंदू बाहेर पडला, त्याच्यापासून तुझा जन्म झाला.
हो.
मी तुला काही विचारणार नाही. जन्म झाला, ज्यानं ज्ञान दिलं, बाप कोणी सांगितलं, तो तुझा सर्वश्रेष्ठ गुरु असेल. पण या शांती ब्रह्माच्या ठिकाणी कुठंतरी असे ना का, थोडस असे ना, तुझं माझं नाका आडवं येत आहे, म्हणूनच मी तुला काही प्रश्न विचारत नाही.
देवा, नातं आडवं येतंय याच्याकडे बोट दाखवू नकोस रे.
का?
जे मधुकैटभ निर्माण झाले ते तुमच्या नात्याचेच होते, तुमचेच पुत्र होते.
बरोबर आहे.
तेव्हा त्यांच्या बाबतीत तुमच्या मनात दया उत्पन्न झाली नाही.
अतिक्रमण, अतिक्रमण ऐकून घे. अतिक्रमण. सागराच्या ठिकाणी माझं वास्तव्य होतं. 1000 वर्ष युद्ध चाललं. ते दोन आणि शांती ब्रह्मात वास्तव्य करणारा वैकुंठचा नारायण एकटा स्वतः विश्रांती घेऊन युद्ध करू लागले. अखेरच्या क्षणी आम्ही विचार केला आणि सहज त्यांना प्रश्न विचारिला, आम्ही तुमच्यावर प्रसन्न आहोत, तुम्हाला जे काय हवं असेल ते मागा. पण अरे गर्विष्ठपणाला स्वतःच्या सामर्थ्यामुळं त्यांना अहंकार झाला होता आणि त्यांच्या मुखाने शब्द बाहेर पडले, आम्ही युद्धात तुला जीत केलंय, तुला हवं असेल ते मागून घे. त्याच वेळी या वैकुंठच्या नारायणानं त्याला आपलं मरण विचारिलं. मरण विचारता क्षणी आम्ही त्यांना सांगितलं, त्यांना मरण कोणतं सांगितलं असेल, देवा मला मारायचं असेल, ज्या जागी पाणी नाही तिथं मला मार, कारण अतिक्रमण. ज्यानं अति केली त्याच्या जीवनात माती झाली. म्हणूनच माझ्या मांडीवर दोघांना घेतलं आणि सुदर्शन चक्राच्या योग्य करून त्यांच्या जीवनाचा मी शेवट केला.
देवा,
पण तो मेद बाहेर पडला म्हणून या भूमातेला सारा विश्व मेदिनी म्हणून ओळखतंय.
देवा, त्यांनी जे सांगितलं तर कदाचित गर्वानं गर्वनृत्य झाले असतील, पण मी त्यातला नाही.
हा हा हा
त्यांनी वरदान मागितलं, तुम्ही ते दिलं, पण मी आता तरी ठरविलं आणि याच्यापूर्वी ठरविलंय, कपट आणि कारस्थान यांच्याजवळ वंजळीच पसरायची नाही, मागायचंच नाही काही, म्हणजे वर म्हणून मागायचा नाही.
हा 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 मग
तेव्हा मी तुमच्याजवळ वर मागणार नाही. द्यायचं असेल न्याय हक्कानं हे स्वर्गाचं राज्य, मृत्यूलोकाचं राज्य माझ्या स्वाधीन करा.
एक लक्षात ठेव, आता तू इथं आलायस म्हणून सन्मानपूर्वक स्वागत केलं, सन्मान राखला, पण आज तुला स्वतःच्या पराक्रमाचा अहंकार झालाय. एवढा समेत सहजा सहज हे साम्राज्य मिळत असेल तर बापावर वर्चस्व मिळून हे साम्राज्य आणि वैभव मिळवावं या अपेक्षेनं आपलं आगमन झालं असेल तर हे देवी नटनाटके केव्हा नाटक निर्माण करतील आणि केव्हा नाटकाला पूर्ण विराम देतील हे कुणालाही सांगता येणार नाही.
नाही, मी माझी समजूत करून घेतली आहे.
काय?
तुमचं नाटक असेल पण ते अटक करण्याची हिंमत माझी आहे, म्हणून इथपर्यंत आलोय.
अटक करण्याच्या महत्वाकांक्षेला प्रवेश केला, पण सहजासहजी म्हणाला देवदेवतांना अटक करणार आहे. कोणत्या स्थित्यंतराला?
अर्थात माझ्या अंगी असणाऱ्या अहंकाराच्या जोरावर
मग ते नको, तुला जो झालाय तो पराक्रमाचा अहंकार झालाय आणि पराक्रमाच्या जोरावर आज हे शब्द आपल्या मुखाने बाहेर पडले म्हणून माझ्या देवांच्या शब्दात थांबतोय.
तुझ्या दृष्टीनं
ज्याने मला अतिक्रमण केलं तो रसातळाला गेलाय, म्हणून माझा सुपुत्र म्हणून तुला जे साम्राज्य दिलंय, वैभव दिलंय, ते पाताळ साम्राज्य आहे. अर्थात पाताळ भुवनात जा आणि अधिराज्य तुला महत्वाकांक्षा याला लागेल शिका.
हे तुम्ही मला सांगू नका. आता भुवनाचं साम्राज्य मी माझ्या सत्तेच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर माझ्या गुरुकर्मी मिळविलं आहे.
हा? हम्म? हम्म?
तेव्हा तुम्ही देणारे तुम्ही नव्हे, पण बाप हे नातं असल्यानं मी सौजन्यानं मागतोय.
हम्म?
हे द्या, न वेक्षा माझ्या सामर्थ्याची प्रचिती तुम्हाला घ्यावी लागेल.
मग ऐका, ज्यानं विश्वात विश्वकरी सुरळीत पडण्याचा प्रयत्न आतापर्यंत केला आणि विश्वकरी विस्कळीत करण्याचा प्रयत्न तुम्हासारखे असुर करत असतील तर नाविलाजानं या वैकुंठीच्या नारायणाला आपल्या हाती शस्त्र घ्यावं लागेल.
पण माझं आव्हान असं आहे, माझं कर्म माझ्याशी झगडतंय.
हा? हम्म?
तुम्ही जगाचे पालन करते आहात, ते देव मला कोणत्या तऱ्हेनं मारणार?
बरोबर.
माझा मृत्यू तुमच्या कोणत्या तऱ्हेनं हातात आहे मला बघायचंय.
एवढं सगळं.